असं असतं म्हणून आपण त्यांची श्रद्धांजली सभा घेतो. कोणाची अशी श्रद्धांजली सभा होत नाही. संत तुकाराम महाराज म्हणतात की याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. तो शेवटचा दिवस गोड होण्यासाठी जीवनभर माणसं झटत असतात. असं झटणारं एक व्यक्तिमत्व म्हणजे पद्मश्री अरण्य ऋषी, वनाधिकारी आणि वन उपनिषद लिहिणारे पद्मश्री मारुती चित्तमपल्ली. मारुती चित्तमपल्ली यांचा जन्म 12 नोव्हेंबर 1932 ला सोलापूर येथे झालेला होता. त्यांचं नाव आहे मारुती भुजंगराव चित्तमपल्ली. वनाधिकारी म्हणून त्यांची नोकरी होती. एखाद्या नोकरीच्या ठिकाणी आपण नोकरी करत असताना त्या नोकरीशी संबंधित असलेल्या अनेक गोष्टी माणूस हा जीवनामध्ये शिकत असतो आणि त्यामध्ये आपला नावलौकिक मिळवण्याचा प्रयत्न करत असतो. एखादं झपाटले पण जसं असावं त्या पद्धतीने वनाधिकारी म्हणून, वनाचं संरक्षण करणारे अधिकारी म्हणून रुजू झालेले मारुती चित्तमपल्ली यांना एकदा संपर्क झाला तो सलीम अली यांचा, पक्षी तज्ञ सलीम अली. आणि मग त्यांना पक्षी निरीक्षणाची सवय लागली आणि मग ते पक्ष्यांचं निरीक्षण करायला लागले. तर त्यांनी पक्षी कोश म्हणजे पक्ष्यांचं निरीक्षण करता करता पक्ष्यांची माहिती लिहून काढली आणि तो एक पक्षी कोश म्हणून नंतर प्रसिद्ध केला. जवळपास 450 पक्ष्यांची माहिती त्या पक्षी कोशामध्ये आहे. आपल्याला मोजून असे एक 10, 15, 20 पक्ष्यांची नावं फार सांगता येतील आपल्या परिचयाच्या, पण 450 पक्ष्यांची नावं आणि तीही 18 भाषांमध्ये त्यांनी लिहून काढलेली होती. ज्या पक्ष्यांची नावं मराठीत नाही ती त्यांनी नव्याने मराठीत नावं दिली. म्हणजे मराठी भाषेमध्ये नवीन शब्द रुजवण्याचा पण एक उपक्रम जो आहे तो या मारुती चित्तमपल्ली यांनी केलेला होता.
सोलापूरला प्राथमिक शिक्षण त्यांचं झालेलं होतं आणि विविध राष्ट्रीय उद्यानं आहेत, त्यामध्ये कोइंबतूर आहे, बेंगलोर आहे, दिल्ली आहे, कान्हा येथील मध्य प्रदेशातील राष्ट्रीय उद्यान आहे. तेथे जाऊन त्यांनी पक्षी निरीक्षणाविषयी विशेष अभ्यास केला. शेवटी त्यांना उपसंचालक हे पद मिळालेलं होतं. 1990 मध्ये उपसंचालक या पदावरून राष्ट्रीय अभयारण्य नागझिरा येथे ते कार्यरत असताना तेथून ते सेवानिवृत्त झालेले होते. त्यांना 18 भाषा येत होत्या आणि 21 ग्रंथ त्यांनी या वनांविषयीची माहिती देणार, निसर्गाविषयीची माहिती देणार. आपल्याला अनेक गोष्टी माहित नसतात. आपण बऱ्याच गोष्टींना अंधश्रद्धा असं समजत असतो. एकदा महाविद्यालयात शिकत असताना असं ते भूत असतात की नसतात याविषयी आमची चर्चा सुरू होती. तर आमचे सर सहज म्हणाले होते की तुम्ही वनात जाऊन राहा, ते तुम्हाला कळेल, किंवा वनात जाऊन राहिलेले मारुती चित्तमपल्ली यांना भेटा, म्हणजे तुम्हाला आत्मा किंवा भूत या गोष्टींविषयीची अधिक माहिती तुम्हाला जाणून घेता येईल, असं आम्हाला सरांनी त्यावेळेला सांगितलं. आम्हाला नंतर अनेक गोष्टी माहीत पडल्या. आपण थंडी वाजते म्हणून शेकोटी करतो. आपल्या शरीरामध्ये पंचमहाभूत आहेत असं आपण म्हणतो, म्हणजे पाणी आहे, अग्नी आहे, वारा आहे, आकाश आहे, अशा पद्धतीची पंचमहाभूत आहेत. आणि पोकळी आकाश आहे आणि काय झाली का पंचमहाभूत? धरती, माती आहे. तर अशी पंचमहाभूत प्रत्येक सजीवांमध्ये असतात. त्या लाकडांमध्ये पण हे सगळी तत्व असतात. आणि माकडांना जेव्हा थंडी वाजते तर तेव्हा ते पण माणसांसारखे अशी लाकडं गोळा करतात जंगलातली आणि त्याच्यावरती असं अंग शेकतात, पण न पेटवता शेकोटी. त्या लाकडांमधलं अग्नितत्व ते काढून घेतात. जर त्या माकडांच्या शेकोटीमध्ये त्यांनी वापरलेली लाकडं आपण पुन्हा पेटवण्याचा प्रयत्न केला तर ती लाकडं पेटत नाही. हे वैशिष्ट्य जे आहे ते मारुती चित्तमपल्लीने शोधून काढलं. संशोधन काय? माणसांमध्ये जसं स्त्री आहे, पुरुष आहे, तृतीयपंथी आहे, तसा आपल्याला प्रश्न पडला पाहिजे की असं प्राण्यांमध्ये, पक्ष्यांमध्ये पण असेल का? मागच्या वर्षी आमचे एक मित्र आहेत डॉक्टर सचिन पाटील, त्यांनी मारुती चित्तमपल्लींवर PhD केलेली. त्यांचं एक सुंदर व्याख्यान आपण आयोजित केलेलं होतं. त्यांनी माहिती देताना सांगितलं की तसं चित्तमपल्लींनी त्यांच्या ग्रंथांमध्ये लिहून ठेवलेलं आहे. त्यांनी मुकना मोर आणि मुकना हत्ती असे दोन शब्द प्रयोग त्याच्यामध्ये वापरले. की हत्तीमध्ये जो असा तृतीयपंथी हत्ती असतो किंवा मोर असतो, त्यांना मुकना मोर आणि मुकना हत्ती असे शब्दप्रयोग त्यांनी वापरलेले होते. अशा अनेक माहिती तुम्हाला मारुती चित्तमपल्लींची ग्रंथसंपदा वाचली तर त्यातून माहिती मिळेल, ज्ञान मिळेल. पक्षी जाय दिगंतरा, त्यांच्या पुस्तकाचे नाव मी तुम्हाला वाचून दाखवतो, एवढी 21 नाव काही माझी पाठ नाही. पक्षी जाय दिगंतरा 1983 मध्ये त्यांनी हे पुस्तक लिहिलं होतं. जंगलाचं देणं 1985 मध्ये, त्यानंतर रानवाटा 1991 मध्ये, शब्दांचं धन, राकवा, मृग पक्षीशास्त्र, घरट्या पलीकडे, पाखर माया, निसर्ग वाचन, सुवर्ण गरुड, आपल्या भारतातील साप, सापांविषयीची माहिती देणारी सगळी माहिती, आपले 4 विषारी साप आणि त्याच्या व्यतिरिक्त बिनविषारी साप, कोणते साप विषारी, कोणते बिनविषारी, त्यांच्याविषयीची माहिती भारतातील साप या पुस्तकामध्ये त्यांनी दिलेली. आनंददायी बगळे, निळावंती नावाचं एक पुस्तक त्यांचं आहे, प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर पक्षी कोश त्यांनी लिहिलेला आहे. चैत्र पालवी, केशराचा पाऊस, चकवा चांदणं, एक वनोपनिषद, चित्रग्रीव, जंगलाची दुनिया, त्यानंतर नवेगाव बांधचे दिवस अशी विविध ग्रंथ संपदा त्यांच्या नावावरती आहे. निसर्ग हा चैतन्यमय आहे. सारे अरण्य म्हणजे प्राणमय जीव आहे, त्याला एक स्वतंत्र व्यक्तित्व आहे. निसर्गाकडे पाहण्याची एक स्वतंत्र दृष्टी मारुती चित्तमपल्लींनी त्या सगळ्या वाचकांना आणि आपल्याला देऊन ठेवलेली आहे. पुस्तकं अतिशय वाचण्यासारखे आहेत. आपल्याला जर जाणून घ्यायचं असेल निसर्गाविषयीचं, निसर्गातील अनेक जे काय रहस्यमय गोष्टी आहेत त्याविषयी जाणून घ्यायचं असेल तर आपण मारुती चित्तमपल्लींची ग्रंथ संपदा वाचली पाहिजे. सूक्ष्म निरीक्षण, गाढा व्यासंग, संशोधक दृष्टी आणि सृष्टीविषयक जागते कुतूहल यामुळे त्यांनी अशी चांगली ग्रंथ संपदा निर्माण केली. 1979 व जे सोलापूर येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं होतं त्याच्या अध्यक्षपदाचा मान म्हणूनच मारुती चित्तमपल्ली यांना देण्यात आलेला होता. अनेक छोटी राज्यस्तरावरती साहित्य संमेलन त्यांचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं होतं. पद्मश्री हा भारत सरकारचा मोठा किताब देखील मारुती चित्तमपल्ली यांना देऊन त्यांना गौरवण्यात आलेलं होतं. असा हा एक ऋषीतुल्य व्यक्तिमत्व, ऋषीतुल्य जीवन जगलेला व्यक्ती, अगदी साधं राहणीमान, उच्च विचारसरणी आणि झपाट्याने पण आपल्या कार्याविषयीचं, संशोधनाविषयीचं हे आपल्या त्यांच्या व्यक्तिमत्वातून दिसून येतं. हे सगळे गुण आपणही घ्यावेत आणि चित्तमपल्लींसारखं कार्य आपल्या हातून व्हावं म्हणजे चित्तमपल्लींना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली होईल. मी लेखक, प्रतिभावंत लेखक मारुती चित्तमपल्ली यांच्या चरणी नत होतो, त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. पद्मश्री मारुती चितमपल्ली यांच्या व्यक्तित्व आणि कर्तृत्वावर आपण एक ओझरता प्रकाश टाकला या श्रद्धांजलीच्या मनोगताच्या माध्यमातून. मी पुनश्च एकदा आपले धन्यवाद व्यक्त करतो आणि यानंतर या श्रद्धांजली सभेचे सन्माननीय अध्यक्ष, महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर भाऊसाहेब गमे सर यांना विनंती करतो की आपण या प्रसंगी श्रद्धांजलीपर आपलं मनोगत व्यक्त करावं आणि अध्यक्षीय समारोप.
आपल्या महाविद्यालयामध्ये आदरणीय मारुती चित्तमपल्ली यांची श्रद्धांजली सभा आयोजित केलेली आहे. मारुती चित्तमपल्ली यांनी वन खात्यामध्ये नोकरी करत असताना केलेले जे कार्य आहे आणि वनाचा अभ्यास कसा करावा याचा जो परिपाठ त्यांनी आपल्यासाठी घालून दिलेला आहे, त्याची काहीशी उजळणी होणं आज गरजेचं आहे. आपल्या सगळ्यांना विदित आहे की मारुती चित्तमपल्ली यांना 92 वर्ष आयुष्य मिळालं. 1932 मध्ये सोलापूरमध्ये त्यांचा जन्म झाला आणि 18 जून 2025 मध्ये ते आपल्याला सोडून गेले. हा सगळा त्यांचा जो जीवनपट आहे तो अभ्यासण्यासारखा आहे. सरांनी आता उल्लेख केल्याप्रमाणे डॉक्टर सलीम अली हे त्यांचे मार्गदर्शक होते. गोनी दांडेकरांचा एकूण साहित्याचा त्यांच्यावरती प्रभाव होता. आणि मग महाविद्यालयीन शिक्षण घेण्याच्या अगोदर जेव्हा ते प्राथमिक शिक्षण घेत होते तेव्हा इयत्ता चौथी पाचवीला त्यांनी स्कॉलरशिप मिळवली आणि महाविद्यालयामध्ये जात असताना त्या स्कॉलरशिपच्या शिक्षण म्हणजे पैशावरती त्यांनी शिक्षण घेतलेलं आपल्याला पाहायला मिळेल. पारंपरिक महाविद्यालयामध्ये शिक्षण घेतल्यानंतर किंवा घेत असताना त्याचं मन त्या महाविद्यालयामध्ये फारसं रमलं नाही आणि मग लिंबाबाबांच्या ते सहवासात आले आणि त्यांचे वडील हे उत्तम वाचक होते आणि आईला वन निरीक्षण आणि वनामध्ये किंवा जंगलामध्ये जाणं आवडत होतं. त्यांचे मामा असेल, आत्या असेल, या सगळ्यांना वनाविषयी आवड होती आणि मग त्यांच्यामध्ये असलेली जी कुतूहल वृत्ती आहे त्या कुतूहल वृत्तीमधनं ते आईला अनेक गोष्टींची माहिती विचारत होते. वेगवेगळ्या वनस्पतींचे, वेगवेगळ्या प्राण्यांचे जे आवाज असायचे त्या आवाजांविषयी आणि प्राण्यांची सुद्धा एक दिनचर्या असते, पक्ष्यांची दिनचर्या असते, त्या सगळ्या गोष्टींची उजळणी आज होणं गरजेचं आहे. मला मारुती चित्तमपल्लींविषयी खूप आदर आहे, कारण नागझिरा या नावाचा ग्रंथ पूर्वी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने अभ्यासक्रमासाठी नेमलेला होता आणि मग तो शिकवत असताना आम्ही सुद्धा भान हरपून जायचो की मारुती चित्तमपल्ली यांना निसर्गाची किती ओढ आहे. खरं तर पुढे जेव्हा ते वनिकी महाविद्यालयामध्ये म्हणजे जिथं वनाचा अभ्यास शिकवला जातो त्या वनिकी महाविद्यालयामध्ये त्यांनी प्रवेश नोंदवला आणि त्याचे गाडगे नावाचे जे मित्र होते तेव्हा त्यांनी सांगितलं की तुला वनाविषयी आवड आहे तर तू वन अधिकारी होण्यासाठी ज्या परीक्षा असतात त्या दिल्या पाहिजे. या अनुषंगाने त्या परीक्षा त्यांनी दिल्या आणि त्याच्यासाठी 16 किलोमीटर चालावं लागतं, म्हणजे अतिशय अवघड अशा प्रकारची ती परीक्षा असते. त्या परीक्षेमध्ये पास झाले आणि त्याच्यानंतर वन अधिकारी म्हणून नेमणूक झाल्यानंतर सुद्धा 16 किलोमीटर अंतर हे 4 तासामध्ये पळायचं असतं आणि ते पळत असताना म्हणजे त्याला वेग मर्यादा, काल मर्यादा या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे वेग कसा वाढवायचा आणि कालखंड कसा पूर्ण करायचा, ही सगळी तारेवरची कसरत असते. आणि ही जेव्हा ते दौड करत होते, पळत होते, तेव्हा त्यांच्या एका सहकार्याला मेंदूमध्ये रक्तस्राव झाला आणि त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर मात्र त्यांनी विचार केला की इथे काम करत असताना म्हणजे सगळ्यांनाच एक जाणीव असते की ही अतिशय कष्टाची अशा स्वरूपाची नोकरी आहे, इथे वनामध्ये राहावं लागतं, वनाचा अभ्यास तुमचा चांगला असला पाहिजे. आणि म्हणून मग त्यांनी विचार केला की आपल्याला जे क्षेत्र आवडतं त्या क्षेत्रामध्ये आपण काम केलं पाहिजे. आणि मग पुढे जवळजवळ 33, जवळजवळ 35-36 वर्ष त्यांनी वन संरक्षण अधिकारी म्हणून, नंतर वन उपसंचालक या पदावर ते सेवानिवृत्त झालेले आपल्याला पाहायला मिळेल. विशेषतः नागझिराचं जे नवेगाव बांधचं जे म्हणजे नागपूर जवळचं जे अभयारण्य आहे त्याच्यामध्ये किंवा जे वन आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कालखंड त्यांनी व्यतीत केलेला आहे. आता कुटुंबामधली पार्श्वभूमी, वडिलांना वाचनाची आवड होती, आई वनाचा अभ्यास करत होते आणि मग त्यानंतर त्यांनी ठरवलं की आता आपणही या सगळ्या गोष्टी न्यायला पाहिजे, पाहिल्या पाहिजे. आणि मी तुम्हाला नक्की आव्हान करेन की निसर्ग हा आपला गुरु आहे, आपण निसर्गामध्ये गेलं पाहिजे. निसर्ग आपल्याला साथ देत असतो आणि एवढंच नाही तर निसर्ग आपल्याला प्रतिसाद सुद्धा देत असतो. म्हणजे मी जेव्हा विद्यार्थ्यांना मारुती चित्तमपल्लींविषयी माहिती सांगायचं तेव्हा त्यांना सांगायचं की तुम्हाला पक्ष्याचे आवाज ओळखता आले पाहिजे. आपल्याला सरांनी आता उल्लेख केला की निळवंती नावाचा जो ग्रंथ आहे तो एक वेगळा ग्रंथ आहे, म्हणजे जो शास्त्र पुराणांमधला. परंतु हा निळवंती जो आहे की आपल्याला त्या ज्याला ज्याला निळवंती ग्रंथाचा जो अभ्यास करतो त्याला प्राणी पक्षी काय बोलतात ते कळतं असं मानतात. परंतु मारुती चित्तमपल्ली हे अतिशय वेगबुद्धीने अभ्यास करणारे अभ्यासक होते. त्यामुळे प्राण्यांची भाषा ते शिकले, पक्ष्यांची भाषा ते शिकले आणि पक्ष्यांचा आणि प्राण्यांचं एक वर्तन असतं. म्हणजे जसं बघा की आपण अनेक रील्स बघतो, ज्यांना मांजर आवडते ते त्याच व्यक्तीजवळ ते मांजर जाऊन बसतात, ज्यांना कुत्रा पाळलेला आहे तो कुत्रा त्याच माणसाकडे जाऊन बसतो. म्हणजे त्याला सुद्धा एक भावना आहे. आता बघा, मी 2 दिवसापासून खूप अस्वस्थ आहे, मला मांजरी पाळण्याचा खूप शौक आहे आणि आमच्या मांजरीचे 2 पिलं 2 दिवसापासून गायब झालेले आहेत. ती रडते आहे 2 दिवसापासून, आमच्या जवळ येते नाही, अतिशय आक्रोश करते. 2 दिवसापासून तिचा आक्रोश चालू आहे, कारण तिची भाषा आम्हाला कळते.
कारण ती आमच्या सानिध्यात आली आणि मग तिचं जगणं काय आहे, ती सकाळी कशी उठते, कशी त्या पिलांना पाजते किंवा त्यांच्याशी कशी बोलते, म्हणजे मला सुद्धा तिचे काही शब्द इथे कळतात. म्हणजे तसा आवाज काढला तर ती बरोबर माझ्याकडे पळत येते. म्हणजे तुम्ही आनंद यादवांची माऊली नावाची कादंबरी वाचली तर तुम्हाला ते ते सगळं चित्र जसं तसं उभं राहील. की मी एक उदाहरण तुम्हाला दिलं. वाचली तर फार इंटरेस्ट निर्माण होईल. मला वेळ कमी, खूप सांगण्यासारखे. त्यांनी सांगितलं की रानकुत्र जरी आला असेल तर त्याचं पाऊल कसं उमटतं त्या चिकन मातीवरती. पाणी पिण्याची हॅबिट सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजे बघा की कोल्हा कशा पद्धतीने पाणी पितो, माकड कशा पद्धतीने पाणी पितं, सिंह पाणी पित असताना तो एकदम पाण्याकडे जात नाही, अगोदर पाहतो, त्याचा आवाज करतो, सगळ्यांना सांगतो मी इथं आहे, म्हणजे माझ्याजवळ यायचं, मी आता पाणी पिणार आहे असं. आणि काही चोर पावलाने येतात, म्हणजे त्यातल्या त्यात कोल्हा आहे, तो फक्त इकडे तिकडे पाहून घेतो आणि जातो. आणि मग तो पाणी पित असताना त्याच्या पाणी पिण्याचा आवाज कसा येतो, ही इतकी बारीक निरीक्षण त्यांनी केलेले आहे. आता बघा, जे थोडासा निसर्गाच्या सानिध्यात राहतात, आपल्याकडे चव्हाण सर आहे, त्यांना आमच्यापेक्षाही वनस्पतींची माहिती खूप चांगली आहे. मी त्यांच्याबरोबर एक 2-3 दिवस सगळ्या त्या परिसरामध्ये फिरलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की त्यांना आपल्यापेक्षा त्यांना जास्त माहिती आहे, कारण ते निसर्गपूजक आहे. म्हणजे निसर्ग आपल्याला कशा पद्धतीने सगळं अस्तित्व दाखवून देतो, आपण ते पाहिलं पाहिजे. आज मारुती चित्तमपल्ली यांना श्रद्धांजली अर्पण करत असताना मी एवढंच म्हणेन की त्यांनी लिहिलेली जी संपदा आहे, जी ग्रंथ संपदा आहे, ती अतिशय महत्वाची आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही सुद्धा निसर्गाच्या जवळ जा, म्हणजे खरा आनंद तुम्हाला निसर्गामध्ये मिळेल. कॉन्क्रीट जंगलामध्ये आनंद मिळत नाही. मुंबई ही भुलभुलैया आहे, म्हणजे तिथे तुम्हाला सगळं जे मॉडर्निटी आहे, जे काही सगळं बदलणारं जग आहे, सगळं कल्चर तुम्हाला तिथं पाहायला मिळेल, मल्टी कल्चर तिथं पाहायला मिळेल. पण तुम्ही एखाद्या जंगलामध्ये गेलात तर तुम्हाला तिथं जी काही ज्याला आपण एक शांतता आहे, ज्याला पीसफुल जे लाईफ म्हणतो आपण, जे तिथं पाहायला मिळेल ते आपल्याला दुसरीकडे कुठे पाहायला मिळणार नाही. म्हणून या क्षणी आपण एक मनात दृढ निश्चय करूया की आपण वनामध्ये जाऊया, फिरूया. वनामध्ये जाण्याचा आनंद फार वेगळा असतो. त्याच्यासाठी जी भटकंतीची जी सवय आहे ती तुम्ही विकसित करा. तुम्हाला आनंद मिळवण्यासाठी फार गोष्टींची गरज नसते. बघा, जो निसर्गाच्या सानिध्यात जो आदिवासी असतो ना, त्याची फार कमी गरजा असतात, पण तो आपल्यापेक्षा खूप आनंदी असतो. म्हणजे त्याचा तो कधी आजारी सुद्धा पडत नाही. एक अनालिसिस सांगतो आणि मी तुम्हाला इथे थांबतो की जेव्हा कोविड आला सर, तेव्हा जेवढा जंगली भाग आहे तिथल्या लोकांना कोविड झाला नाही, झाला तरी तो आपोआप बरा झाला, कारण ते निसर्गाच्या सानिध्यात राहत होते आणि मोकळी हवा, मोकळं पाणी, शुद्ध पाणी, आणि त्यांची जी जगण्यावरती जी भक्ती आहे ती ठेविले अनंत तैसे मिळावे या प्रकारच्या, म्हणजे बँक बॅलन्स किती आहे, फ्लॅट किती आहे, हे त्यांच्या डोक्यात विचार नाही. या वनाचं, या डोंगरा देवाचं, या वनाचं ते संरक्षण कसं करेल ही त्यांची वृत्ती आहे. त्या अनुषंगाने आज आपण संकल्प करूया, वनाकडे जाऊया, निसर्गाचा आनंद घेऊया. आज पुन्हा एकदा मी मारुती चित्तमपल्ली यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.